अब्दुललाट -हेरवाड मार्गावर असलेल्या गुरुकुल कॉलेज व चैतन्य कॉलेज समोरून जाणाऱ्या अब्दुललाट या रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. नाल्याचं संपूर्ण सांडपाणी रस्त्यावर आलं असून वाहन चालकांना त्यातून जाताना कसरत करावी लागते. तिथल्या शेतकऱ्यांची शेती सुद्धा नापीक बनत चालली आहे. हा विषय सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे येतो. त्यांना ग्रामपंचायतीच्याकडून सातत्यानं पत्रव्यवहार करून सुद्धा त्या खात्यानं तिकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे तिथे ही समस्या उद्भवली आहे. रात्रीचा प्रवास करणं प्रवाशांना अवघड झालं आहे. दरम्यान अब्दुललाट -हेरवाड मार्गावरील या ठिकाणची रस्त्यावरील परिस्थिती भयावह आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. अब्दुललाट -हेरवाड या मार्गावर मोठमोठी वाहनं ये जा करत असतात. याच ठिकाणी अनेक वेळा मोठ्या स्कूल बसेसची वाहनं उलटलेली आहेत. अवजड वाहनं बाजूला असलेल्या नाल्यामध्ये अडकून पडली आहेत. दोन चाकी तर जीव मुठीत धरूनच चालत असतात. या रस्त्याच्या दुतर्फा गटारी सांडपाण्याचे तुडुंब भरलेले आहेत. लगतच्या शेतकऱ्यांची शेती आहेत. या सांडपाण्यानं अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली आहेत. या गटारीचं पाणी पुढे पास न होता शेतात पसरत असून मुख्य रस्ताही गटारगंगा बनलाय. त्यामुळे तेथील शेती नापीक झाली आहे. सांडपाणी साठलेल्या कारणास्तव अनेक त्रस्त शेतकऱ्यांनी संबंधितांना अर्ज विनंत्या करूनही हा प्रश्न भिजत पडलाय. तेव्हा ग्रामपंचायतीने याकडे लक्ष द्यावं व मोठा अनर्थ टाळावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.